नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तर तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता घरामधली बघा माझी सर्व कामं बाकी आहेत. मशीनची थोडीफार कामं होती ती केली. आता तयारी वगैरे केली, देवपूजा वगैरे सर्व झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवतेच थोड्या वेळानंतर. आता आपण किचनमध्ये जाऊ.
तर मंडळी नमस्कार, कसे आहात? मस्त ना? तर आज बघा इथं संकष्टी चतुर्थी दिवशीचा व्हिडिओ आहे. टिफिन वगैरे झालेला होता, कारभाऱ्यांचा डब्बा झाला, मुलं शाळेत गेली, पण बाकीची जी काही कामं होती ती सगळी बघा राहिलेली आहेत. तर इथं बघा या डब्यामध्ये ना तांदूळ दिसत आहेत. तर भांडी ठेवली बाजूला आणि तांदूळच नीट करायला बसली. तुमच्यासोबत पण असं होतं का, एक काम करायला घेतलं की आपण ठेवतो बाजूला आणि भलतीच काम करत बसतो. पण चला असो, मी इडलीसाठी डाळ तांदूळ भिजत ठेवत होती. तर म्हटलं चला आपण ते भिजत ठेवावं, कारण ते कसं थोडंसं सकाळी लवकर भिजत ठेवलं की संध्याकाळी वाटायला बरं पडतं आणि मग दुसऱ्या दिवशी ते फर्मेंट बऱ्यापैकी होतं. कारण आता पावसाळा आहे, वातावरण दमट असल्यामुळे ते फर्मेंट होत नाहीत आणि इडली किंवा डोसे आपले चांगले बनत नाहीत. तर त्याच्यासाठी मी काय विचार केला की म्हटलं भांडी वगैरे घासायच्या अगोदरच ह्याचे तांदूळ आपण निवडूया आणि भिजत ठेवूया आणि मग नंतर भांडी वगैरे करू. आज एक रेसिपी पण तुमच्याशी शेअर करणार आहे मी. रेसिपी सिम्पलच आहे, पण मी माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच शेअर करते. अतिशय पौष्टिक अशी रेसिपी राहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी आज कोणती रेसिपी बनवलेली आहे. तर चला आता तांदूळ तर निवडून झाले, तर तुम्हाला तर माहितीच आहे इडली किंवा डोशाला तांदूळ असतात ते दोनास एक प्रमाण ठेवायचं असतं. म्हणजे जर का दोन वाट्या तांदूळ असतील तर एक वाटी उडदाची डाळ घ्यायची असते. तर हे प्रमाण ठेवलं की आपले इडल्या किंवा डोसे आहेत ना चांगले होतात, व्यवस्थित होतात, कडक होत नाहीत आणि डोसे खूप छान पद्धतीने कुरकुरीत असे होतात. आणि याच्यामध्ये आपल्याला जेव्हा आपण वाटणार हे तर तेव्हा पोहे टाकायचे असतात, भिजवलेले पोहे असतात ना ते वाटून टाकायचे एक वाटी, किंवा जर तुमच्याकडे पोहे नसतील, जर शिळा भात शिल्लक राहिलेला असेल तर तो टाकायचा असतो. शक्यतो भातच टाकायचा, भात जर नसेल तर पोह्याचा वापर करायचा. म्हणजे काय होतं, हे आपले इडल्या आणि डोसे आहेत ना चांगले होतात. इडली कशी करायची, डोसे कसे करायचे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी ऑलरेडी शेअर केलेला आहे. बघितला नसेल तर तिकडे तुम्ही नक्की जाऊन बघू शकता. तर खरंच खूप छान आहे ती रेसिपी आणि माझ्या त्या रेसिपीला सगळ्यात जास्त व्ह्यूज आहेत असं मी सांगेन. तर चला आता आपण आहे ना पुढं मी काय काय केलेलं आहे ते बघूया. तर डाळ तांदूळ तर भिजत ठेवले, त्याच्यानंतर आपल्याला भांडी घासून घ्यायचे. तर चला आता भांडी घासून घेते, मग आपल्याला रेसिपीसुद्धा करायची आहे. तर मंडळी आता सर्व अशी भांडी वगैरे घासून घेतली मी आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे जसं की मी सांगितलं. तर चला आता आपण रेसिपी बघूया. तर बाहेरचं वातावरण आहे ना मस्त असं झालेलं आहे. तुम्हाला मी बाहेरचं वातावरण थोडं दाखवते. तर इथं बघू शकता सगळं आवरून तर झालं, रेसिपीची तयारी करून घेतली, भांडी वगैरे झालेली आहेत. बाहेर मस्त असं झाड फुललेलं आहे, खूप सुंदर वाटतंय. मनी प्लांट खूप छान आलेला आहे. तर सुंदर असं आपलं झाड. तर चला आता आपण आहे ना रेसिपी बघूया. तर इथं बघा मी ना सिंपल अशी रेसिपी बनवते, याला dalia असं म्हणतात किंवा लापसीचा रवा तर तो म्हणतात. तर पहिल्यांदाच मी ही बनवते, म्हणजे लापसी तर मी नेहमी बनवतच असते, पण हे तिखट माझी आई बनवते आणि खूप सुंदर बनवते. प्रत्येक वेळेला तिने मला बनवून दिलेलं आहे, पण मी स्वतः कधी बनवलं नव्हतं हे जे मी आज बनवते. तर म्हटलं चला आज आपण तेच बनवूया, कारण बाकीचा स्वयंपाक होता पण डाळ भात बनवायचा कंटाळा आला, म्हणून म्हटलं हे त्याला ऑप्शन म्हणून आपण हे करूया. तर त्याला लागणारं साहित्य बघा. तर बघा इथं मिरच्या आहे, गाजर घेतलेलं आहे, दोन टोमॅटो आहेत, हे फ्रोझनचे मटार आहेत म्हणजेच वाटाणे, आणि हे आपलं dalia किंवा लापसीचा रवा. तर आता काय करायचं आहे, आणि मुगाची डाळ लागणार आहे, तुम्हाला सांगायचंच होतं, पिवळी मुगाची डाळ लागणार आहे आपल्याला. जेवढा आपण रवा घेणार हा लापसीचा तेवढीच डाळ पण घ्यायची आहे, प्रमाण सेम ठेवायचं. आता बघा हा एक कप भरून मी इथं लापसीचा रवा घेतला तर तेवढीच आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे. प्रमाण अगदी व्यवस्थित ठेवायचं, कमी जास्त करायचं नाही, त्याच्यामुळेच त्याची चव खरंच खूप छान लागते आणि चव छान येते. तर आता इथं बघू शकता मूग मुगाची डाळ आणि इथं लापसीचा रवा मिक्स करून घेतला. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि आता भाज्या वगैरे कट करून घेते आणि मग आपण फोडणी बघूया. तर मंडळी इथं सर्व भाज्या अशा कट करून झालेल्या आहेत. तर चला आता आपण dalia बनवायला घेऊ. तर इथं कुकरमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि थोडंसं बटर टाकलेलं आहे. तुम्ही फक्त बटर टाकू शकता किंवा फक्त तेलामध्ये केलं तरीसुद्धा चालेल. आता सुरुवातीला मी मिरच्या टाकलेल्या आहेत, त्याच्यानंतर मी कांदा टाकून घेतला. आता हे चांगलं भाजून घ्यायचं, चांगलं परतवून घ्यायचं आहे. सिंपल अशी फोडणी आहे, काहीच याच्यामध्ये वेगळं करायचं नाही आहे, पण चव खूप जबरदस्त येणार आहे, सगळ्यांना जास्त आवडली. आणि ही रेसिपी बनवल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा मी बनवलेली होती. तुमचा विश्वास बसणार नाही पण खरंच सांगते, खूप सुंदर झाली होती रेसिपी.
तर इथं बघू शकता कांदा चांगला भाजून घेतला की त्याच्यामध्ये नंतर मी टोमॅटो ॲड केला. आता कांदा टोमॅटो चांगला भाजावा त्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं, जसं की मी नेहमीच सांगत असते. व्यवस्थित परतवून घ्यायचं. आता गाजर माझ्याकडे होते ना ऑप्शनल म्हणून मी टाकलेले आहेत. सुरुवातीला थोडंसं जिरं टाकायचं, त्याच्यानंतर फोडणी करायची आहे. हळद टाकली. त्याच्यानंतर बघा मी आता याच्यामध्ये मॅगीचा छोटा मसाला येतो ना तर तो टाकलेला आहे. त्याच्याने त्याची जबरदस्त अशी टेस्ट आली होती. खरंच सांगते या मसाल्याने त्याला खरंच खूप जास्त चव आली होती. तर याच्यामध्ये आपल्याला ते पूर्ण पॅकेट टाकायचं जे पाच रुपयाला येतं मॅगी मसाला, तर तेच पॅकेट मी इथं टाकलेलं आहे. तर सर्व पॅकेट मी इथं यूज केलं. तर बघू शकता आता याच्यामध्ये मसाला टाकलेला आहे आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं. आता याच्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जी लापसी जी धुवून ठेवलेली आहे आणि मुगाची डाळ तर ती टाकायची आहे. व्यवस्थित परतवून घ्यायची. बघू शकता याच्यामध्ये शेवटी मी वाटाणे टाकलेले आहेत. तुमच्याकडे अजून कोणत्या भाज्या असतील तर त्या तुम्ही इथं जरूर वापरू शकता. आता माझ्याकडे ज्या काही अवेलेबल होत्या तर त्याच मी वापरलेल्या आहेत. तर मटार होते, गाजर आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं, परतवून घ्यायचं. आता तुम्ही याच्यामध्ये ना गरम पाणी टाका बरं का. मी बाजूच्या गॅसवरती छोट्या बाउलमध्ये गरम पाणी टाक ठेवलेलं आहे, तेच पाणी मी इथं वापरलेलं आहे, कारण थंड पाणी टाकायचं नाही. वरतून हिरवीगार कोथिंबीर टाकली, पाणी टाकायचं, मीठ टाकायचं आणि ही द दलिया कुकरच्या आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. एक शिट्टी केलीसुद्धा तरीसुद्धा चालते बरं का मंडळी, पण मी दोन शिट्टी, दुसरी शिट्टी व्हायच्या अगोदर गॅस बंद केला होता. म्हणजे गरम वाफ तशीच राहते आणि त्या वाफेमध्ये आपली ही दलिया शिजते. कारण ही जी दलिया आहे ना, म्हणजेच हा लापसीचा रवा, हा एकदम बारीक साईज आहे. थोडी जाड असते ना तर तिला शिजायला वेळ लागतो, पण ही एकदम स्मॉल साईज आहे त्याच्यामुळे ही लगेच शिजते, जास्त वेळ लागत नाही. कुकरमध्ये जरी नाही ना शिजवलं तरीसुद्धा कढईमध्ये पण लगेच शिजते, कारण ही स्मॉल साईज आहे. याच्यामध्ये साईज अवेलेबल आहेत छोट्या मोठ्या, तर तुम्ही सगळ्यात छोटी साईज घ्या जेणेकरून लवकर शिजते. आता बघू शकता वाफ आली, तर आता इथं आपली लापसी तयार झालेली आहे म्हणजे दलिया. तर आता स्वयंपाक बनवून झाला. आता मी प्रांजलला घ्यायला शाळेत गेली.
प्रांजलला घ्यायला जाऊ शाळेत.
तर तुम्हाला छोटीशी रांगोळी दाखवते, कारण छोटीच काढलेली आहे, जास्त काय मोठी काढली नव्हती, छोटंसं फूल काढलेलं होतं.
छोटीशीच काढली रांगोळी, दाखवते एक मिनिट.
आणि जे कमळाचं फूल काढलं तर ते तर वाकडंच झालं होतं, पण ठीक आहे, मी तुमच्याशी शेअर तर केलं. त्याच्यानंतर हे बघू शकता ही दलिया जे आपण खिचडी बनवलेली होती लापसी, तर ती खूप सुंदर झालेली होती. नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा. तुमच्या घरी लहान मुलं असेल तर त्यांना जरूर द्या. त्याच्यानंतर थोडासा आराम केला, बघू शकता. नंतर मग मी मस्त संध्याकाळी चहा बनवला, चहा थोडा घेतला. त्याच्यानंतर चहा वगैरे घेतला. त्याच्यानंतर घरातली सगळी कामं होती, कचरा वगैरे काढून घेतला. बाहेर पावसाचं वातावरण, पाऊस तर पडतच होता, हलका हलका पडतो, पण गरम खूप जास्त होत असतं. तर तयारी वगैरे केली. त्याच्यानंतर केस वगैरे बांधले, मग केसाचा वरती आंबाडाच बांधून घेतला आणि मग मी गेली खाली. तर चला आता खाली जाऊ.
बघा पाऊस येतोय, छत्री पूर्ण हलती.
चला घरी जाऊ.
येताना सामान घेऊन आली होती. ते दूध आहे, ब्रेड आहे. इथे एक बॉल घेतला मला सर्विंगसाठी. आणि संध्याकाळी बघा मोदक बनवलेले आहेत, हे तळणीचे मोदक आहेत गव्हाच्या पिठाचे. तर खूप छान झाले होते हे सुद्धा मोदक. खूप जास्त दमायला झालं होतं त्याच्यामुळे फक्त हे एवढंच बनवलं होतं, म्हणजे बाकीचं जेवण होतं पण अकराच बनवले होते असं मी म्हणते. तर या तुम्ही पण मोदक खायला आणि तुम्हाला सुद्धा संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर कसा वाटला व्लॉग? तुम्हाला असेच व्लॉग बघायला आवडतील का? जरूर कळवा. धन्यवाद.